व्यवस्था करा.
जाफरवाडी आहे का? जाफरवाडी ते करतील. विठ्ठल रुक्माई कुठं आहे? दुर्गा माता महिला विष्णू गावंडे.
कोणी हात धुणार नाही. तसेच पात्र उचलू नका, स्वयंसेवक उचलतील. पात्रावर कुणीही हात धुवू नये.
जातोडी मुंगसाजी पालखी जातोडी विष्णू गावंडे यांचं स्वागत पंकज तिकडे करतील. जामधुली झालं.
हॅलो, चला महाप्रसाद सुरू झालेला आहे.
हा,
महाप्रसाद घेणाऱ्यांनी कृपया मंडपाच्या उजव्या बाजूला मंडपाच्या समोरासमोर व्यवस्था केलेली आहे.
दुर्गा माता मंडळ जामधुली.
तसेच पत्रे उचलण्याची व्यवस्था करा स्वयंसेवक.
अंबादास मामा या, तुमचं काय नाव? हा, हरिभाऊ Abhinav Thakre YouTube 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 channel यांचं स्वागत अंबादास मामा तरेकार करतील. लवकर धावत या. काय राहिले?
हॅलो, अभिनवजी ठाकरे पूर्ण यात्रेचं चित्रीकरण स्वतः करतात आणि आपल्या युट्यूब चॅनलला टाकतात.
युट्यूब युट्यूब चॅनलचे अभि abhinav thakre यांचं स्वागत अंबादासजी तरेकार हे करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
हॅलो,
मोठी पोळी, मोठी पोळी आहे का?
महाप्रसाद घेणाऱ्यांनी कृपया पत्रावळीवर किंवा ग्लासमध्ये हात धुवू नये, कारण तुमच्यानंतर आणखी महाप्रसाद घेणारे बसणार बसणार आहे.
गमाई माता भजनी मंडळ भानसरा, गमाई माता भजनी मंडळ भानसरा. मुंगसाजी माऊली पालखी मंडळ भानसरा यांचं स्वागत बंडभाऊ साखरकर करतील.